वात कशामुळे वाढतो? अनेक जणांना वात हा माहितीच नसतो काय आहे. हात दुखले, पाय दुखले, गुडघे दुखले, अंग दुखलं, डोकं दुखलं तरी बरेच जण म्हणतात की मला वात वाढलाय, माझ्या गुडघ्यांमध्ये वात आहे. बरेच वेळेला डॉक्टर पण सांगतात की तुम्हाला वाताचा त्रास झालाय, वाताची तपासणी जी आहे ती पॉझिटिव्ह आली आहे. वाताची तपासणी म्हणजे कोणती? तर RA positive काही वेळेला येतं, काही वेळेला ANA positive येतं. म्हणजे जे ऑटोइम्युन डिसिजेसच्या तपासण्या आहेत त्या ज्यावेळेला पॉझिटिव्ह येतात त्यावेळेला अनेक वेळा डॉक्टर रुग्णांना समजण्यासाठी सांगतात की तुम्हाला वाताचा त्रास आहे. पण वात म्हणजे नक्की आहे तरी काय? पोट फुगलं तरी बरेच जण म्हणतात की बाबा पोट फुगलंय माझं, वात वाढलंय, पोटात वात वाढलंय, घशात वात वाढलंय, डोक्यात वात वाढलंय, असं अनेक जण म्हणतात. पण वात म्हणजे नक्की का आणि वात हा कशामुळे वाढतो हे डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि यामध्ये मी तुम्हाला वाताचे 5 प्रकार सांगणार आहे. नुसते 5 प्रकार नाही तर या प्रत्येक वाताला कशामुळे हा वात वाढतो, प्रत्येक वात कशामुळे वाढतो हे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर वात हा जो असतो ना, हा काय आहे तर हा त्रिदोषांपैकी एक आहे. वात, पित्त आणि कफ हे 3 दोष असतात. हे 3 दोष आपल्या शरीराला नुकसान करत नाही, हे 3 दोष आपल्या शरीराला सांभाळतच असतात. पण ज्या वेळेला शरीर खराब होतं, ज्या वेळेला हे दोष खराब होतात त्यावेळेला आपल्याला हे त्रास देतात. आता मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही बघताय, तुम्ही ज्ञान ग्रहण करताय, आपण चालतो, फिरतो, झोपतो, जागतो, हे सगळं काम हा वात करत असतो. आणि ज्या वेळेला हे वात खराब होतो, ज्या वेळेला ही कामं अतिप्रमाणात होतात किंवा कमी होतात, त्यावेळेला हा वात खराब होतो. आता या वाताचे ग्रंथकारांनी 5 प्रकार सांगितलेले आहेत. कोणते? तर सगळ्यात पहिला म्हणजे प्राणवात, जो आपल्या मेंदूमध्ये असतो, ऊर्ध्व शरीरामध्ये असतो. त्यानंतर दुसरा वात असतो उदानवात, जो आपल्या छातीमध्ये असतो. त्यानंतर व्यानवात, जो संपूर्ण शरीरामध्ये फिरत असतो, तो असतो व्यानवात. आपल्या पोटामध्ये जो वात असतो तो असतो समानवात, जो आपल्या पचनक्रियेसाठी मदत करत असतो. आणि पाचवा वात म्हणजे अपानवात, जो आपलं मल, मूत्र, शुक्र हे सगळं एक्सक्रीट करण्याचं काम करत असतो, तो असतो अपानवात. आता या प्रत्येक वाताची कामं तुम्ही समजली, मग आता हे वात कसे खराब होतात ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिले आपण बघूया की प्राणवात कधी खराब होतो, कशामुळे वाढतो. तर प्राणवात जो असतो ना तो खराब होण्याची काही कारणं आहेत, जसं की अति प्रमाणामध्ये व्यायाम करणं, अति प्रमाणामध्ये आहार घेणं, म्हणजे आपण ज्याला अति प्रमाणामध्ये जेवत असतो ना त्याच्याने प्राणवायू खराब होतो. अति प्रमाणामध्ये प्रवास करणं, ज्या वेळेला आपण भरपूर प्रवास करतो आणि प्रवास करताना आपण स्वतःची काळजी घेत नाही त्यावेळेला सुद्धा या प्राणाची विकृती होऊ शकते. त्याचबरोबर ज्या वेळेला आपल्याला एखादा आघात होतो, म्हणजे ऍक्सिडेंट होतं किंवा आपल्याला कुठेतरी मार लागतो, असं म्हणतात ना की मुखा मार लागला, तो मार लागला आहे आता, पण पुढे जाऊन त्या माराचा त्रास होतो. कसा होतो? कारण पुढे जाऊन तो वात वाढवतो, म्हणून हा त्रास होतो. आणि हा त्रास असतो कोणता?
तर प्राणवाताचा, प्राणवायू जो असतो त्याचा त्रास होतो. तर प्राणवात या कारणांमुळे वाढत असतो आणि या कारणांमुळे तो दूषित होऊन आपल्या शरीराला त्रास देत असतो. दुसरा वात असतो उदानवात. उदानवात कसा असतो? उदानवात हा आपल्या घशामध्ये असतो, छातीमध्ये असतो. आपण जे बोलतो, आपण ज्यावेळेला प्रयत्न करतो एखादा, आपल्या शरीराची जी ताकद असते ही उदान वायूचं काम असतं. तर ज्या वेळेला आपण अति प्रमाणामध्ये बोलतो, अति जास्त प्रमाणामध्ये बोलतो, त्यावेळेला उदान वायू खराब होऊ शकतो. ज्या वेळेला आपल्या शिंका येतात, ढेकर येतात आणि हे जे वेग असतात हे आपण थांबवतो, त्यावेळेला हा वायू खराब होण्याची शक्यता असते. आता तुम्ही एखादी शिंका थांबवली किंवा एखादा ढेकर थांबवला तर काही प्रॉब्लेम होत नाही, पण हे जर वारंवार ज्या वेळेला होत जातं त्याच वेळेला हा वात जो असतो तो खराब होतो. जी लोक अति प्रमाणामध्ये वजन वाहत असतात, वजन वाहणारी जी लोक असतात ना, ती लोक, त्या लोकांचा सुद्धा उदानवात खराब होण्याची शक्यता जास्त असते. जसे की कुली लोक झाले जे वजन उचलतात किंवा काही माथाडी कामगार झाले, अति प्रमाणामध्ये वजन उचलण्याचं त्यांचं काम असतं, त्यांच्यामध्ये सुद्धा हा वाताचा त्रास होऊ शकतो. आता मित्रांनो, ज्या वेळेला मी तुम्हाला हे सांगतो की तुम्ही वजन अजिबात उचलू नका असा प्रकार नाहीये, पण या ठिकाणी कसं आहे की अति प्रमाणामध्ये वजन म्हणजे कसं की तुम्ही दिवसातले 12-12 तास फक्त वजन उचलून वहन करताय, त्यावेळेला तुम्हाला साहजिकच आहे त्रास होईल, पण त्यावेळेला जो वात खराब होणार आहे तो उदान वात खराब होणार आहे. तिसरा वात आहे व्यानवात. व्यानवात संपूर्ण शरीरामध्ये फिरत असतो आणि व्यानवाताचं स्थान हे हृदय असतं, हार्टमध्ये असतं. त्यामुळे हा वात कशामुळे खराब होतो नीट ऐका. ज्या वेळेला आपण अति प्रमाणामध्ये चिंता करतो, अति विचार करतो, दुःखामध्ये सतत डुबलेलो असतो, शोक होतो आपल्याला, त्यावेळेला हा वात खराब होतो. म्हणून बऱ्याच जणांना बघा की काहीतरी मोठं काहीतरी दुःख झालं की त्यांना हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते, कारण यामध्ये व्यानवात खराब होतो. आणि व्यानवायू हा कुठे असतो तर हृदयामध्ये असतो. त्याचबरोबर अति एकदम अचानक आपण ज्याला घाबरतो, एकदम भीती वाटते, त्यावेळेला सुद्धा व्यानवायू खराब होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण अति प्रमाणामध्ये वृक्षअन्न खात असतो, तर वृक्षअन्न म्हणजे काय, जसं की पाव झाला, पाव खाल्ला की शरीरामध्ये रुक्षता वाढते, त्याच्यानंतर कुरमुरे झाले, ड्राय फ्रूट जे असतं ना, ड्राय फ्रुट्स नाही, जे सुकं अन्न असतं, जसं की मग त्याच्यामध्ये सुकी मच्छी आली, कुरमुरे सारखे आले, तर हे अति प्रमाणामध्ये ज्या वेळेला खाल्लं जातं त्यावेळेला व्यानवायू खराब होऊ शकतो. आता याच्यामध्ये प्रत्येक जे कारण आहे ना त्याची तीव्रता किती आहे त्याच्यावरती ठरतं हा व्यानवायू किती वेळामध्ये खराब होणार आहे. आता तुम्ही पाव खाताय, पण त्या पावाबरोबर तुम्ही बटर लावून त्याला खाताय किंवा लोणी लावून खाताय, तर यामध्ये आपण त्या पावाला स्निग्ध करतोय, त्याची रुक्षता कमी करून आपण त्याला स्निग्ध करतोय आणि मग खातोय, तर त्याच्याने व्यानवायू खराब होणार नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणूनच कदाचित असे पदार्थ बनवण्याची पद्धत डेव्हलप झाली असावी. चौथा वात आहे समान वात. समान वात जो असतो ना तो काय करतो, आपण जे पचन असतं आपलं, आपली जी चयापचय क्रिया असते, पचन क्रिया असते, त्याच्यानंतर आपलं जे शरीराला जे तापमान जे आपलं असतं, जे घामावाटे मेंटेन केलं जातं, तर त्या तापमानाचं सुद्धा मेंटेन करण्याचं काम हा समान वायू करत असतो. मग हा कधी खराब होतो? तर ज्या वेळेला आपण चुकीच्या वेळेला आहार घेतो, चुकीचा आहार घेतो, म्हणजे कसं की आपण जेवलेलो आहोत, जेवण झालंय, एक तास झालाय, पहिले जेवलेलं जेवण अजून पचलेलं नाही आहे, तरी सुद्धा दुसरं जेवण आपण जेवायला घेतो, त्यावेळेला समान वायू खराब होतो. आणि हा समान वायू ज्यावेळेला खराब होतो त्यावेळेला आपल्याला ऍसिडिटी होणं, पोट फुगणं, अजीर्ण होणं, ताप येणं हे प्रकार होत असतात. त्यानंतर चुकीच्या वेळेला झोपणं, म्हणजे रात्री उशिरा झोपणं किंवा दिवसा झोपणं किंवा रात्रभर जागरण करणं आणि दिवसा झोपणं किंवा अजिबात न झोपणं, ह्याने सुद्धा समान वात खराब होतो. रात्री जागरण केल्यामुळे समान वायू बऱ्याच वेळेला खराब होतो. तुम्ही बघा, ज्या वेळेला आपण रात्रभर जागतो त्यावेळेला आपल्याला ऍसिडिटीचा त्रास होऊ शकतो. शेवटचा वात म्हणजे अपानवायू, जो आपलं मल निष्क्रमण करण्याचं काम करत असतो. म्हणजे लघवीला बाहेर काढणं, संडासला बाहेर काढणं, शुक्रधातूला बाहेर काढणं, हे सगळं काम अपानवायू करत असतो. मग हा कधी खराब होतो? ज्या वेळेला आपण मूत्रवेग धारण करतो, ज्या वेळेला आपण मलवायू म्हणजे पादण्याचा जो वेग असतो तो आपण थांबवतो, ज्या वेळेला आपल्याला लॅट्रिनला म्हणजे संडासला झालेली आहे पण तरी सुद्धा आपण ते थांबवून ठेवतो, त्यावेळेला हा अपानवायू खराब होतो. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण जास्त वेळ बसून राहतो किंवा जास्त वेळ एकाच जागी उभे राहतो, अशा वेळेला सुद्धा अपानवायू खराब होतो. म्हणून बघा, ज्या वेळेला ज्यांचं काम जास्त वेळ बसून राहणं असतं त्या लोकांना मूळव्याधीचा त्रास होण्याची शक्यता ही खूप जास्त असते. त्याचबरोबर ज्या लोकांचं जास्त काम नसतं, जास्त वेळ बसून राहण्याचं काम असतं, त्यांना मुतखड्याचा त्रास होण्याची सुद्धा शक्यता असते. आता मुतखड्याचा त्रास बसून झाल्यामुळे होत नाही, पण अपानवायू जर विकृत झाला तर त्यामुळे ती जी संस्था आहे, मूत्रवह संस्था आहे, जिथे अपानवायू असतो त्या ठिकाणी त्रास होण्याची शक्यता असते आणि म्हणून त्यामुळे अपानवायूमुळे किडनी स्टोन सुद्धा होण्याची शक्यता ही नक्की असते. तर ही सगळी कारणं जी आहेत ना, ही झाली वात कशामुळे वाढतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला काही नवीन समजलंय का? ही गोष्ट तुम्हाला अगोदर कधी माहिती होती का? किंवा असा व्हिडिओ तुम्ही याच्या अगोदर कधी बघितला होता का? मला हे सुद्धा कळवा. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा वात होते, पण वात कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त चिकित्सा म्हणजे बस्ती चिकित्सा, ज्यामध्ये आपण संडासच्या वाटेतून औषध आतमध्ये टाकतो आणि त्याच्यापासून वात कमी करण्यासाठी मदत करतो. मी आज जी काही माहिती सांगितलेली आहे ती सगळी माहिती अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये निदान स्थानामध्ये 16व्या अध्यायामध्ये आहे, जी तुम्हाला पूर्णपणे ही सगळी माहिती मिळेल. त्याच्यातूनच मी तो रेफरन्स तुम्हाला यासाठी देत आहे, कारण जी माहिती सांगितली ती मी स्वतःच्या मनाने सांगितलेली नाही आहे, ही तुम्हाला विथ रेफरन्स दिलेली आहे. आणि ही माहिती तुम्हाला म्हणजे हे पाचीच्या पाचीवर तुम्हाला चरक संहितेमध्ये सुद्धा मिळतील आणि सुश्रुत संहितेमध्ये सुद्धा मिळते. तर वात म्हटलं तर लगेच समजू नका की माझं अंग दुखते म्हणजे मला वात झालाय. तर वातामध्ये सुद्धा बऱ्याच वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत आणि त्यामुळे त्या पद्धतीमध्ये निदान करावं लागतं आणि मग हा त्रास कमी होण्यासाठी मदत होत असते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.